दिनांक 18 जानेवारी 2025 दुपारच्या 3:30 वाजता गुरुमूर्ती त्याच्या सासू आणि सासऱ्यासोबत हैदराबादमधील मीरपेट पोलीस स्टेशनमध्ये खूप घाबरलेल्या अवस्थेत आला होता आणि तो तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांना सांगत होता की त्याची पत्नी माधवी घरातून बाहेर पडल्यापासून परतलीच नाही. माधवीची आई पोलिसांना सांगत होती, 16 जानेवारीला म्हणजे घटनेच्या 2 दिवस अगोदर माधवीचा कॉल तर लागत होता, परंतु माधवी कॉल उचलत नव्हती. तेव्हा त्यांना वाटले मकर संक्रांतीमुळे माधवी घरातल्या कामात व्यस्त असन आणि जेव्हा तिचे कामे आवरतील तेव्हा तिचा त्यांना कॉल येईल. परंतु पूर्ण दिवस मावळल्यानंतरही माधवीने त्यांना कॉल बॅक नाही केला. तर त्यांनी माधवीला संध्याकाळी त्याच दिवशी 9च्या दरम्यान कॉल केला, तेव्हाही तिने त्यांचा कॉल नाही घेतला. मग दुसऱ्या दिवशी सकाळी 17 जानेवारीला त्यांनी माधवीला पुन्हा कॉल केला, परंतु यावेळेस पण माधवीशी त्यांचं बोलणं नाही झालं. असा एकही दिवस नव्हता की त्यांचं बोलणं त्यांच्या मुलीशी होत नव्हतं. ते दररोज कॉलवर 1-1 तास ते 2-2 तास बोलत होते. त्यामुळे माधवीच्या आईला माधवीची चिंता होत होती, म्हणून त्यांनी आपला जावई गुरुमूर्ती यास कॉल केला. पण गुरुमूर्तींनी त्यांना असं काय सांगितलं की त्यांची चिंता अजून जास्तच वाढली. गुरुमूर्तींनी त्यांना सांगितलं की माधवी माझ्याशी भांडण करून ती घर सोडून गेली आणि मला वाटलं होतं की ती भांडण करून माहेरी गेली असन, म्हणून मी तुम्हाला कॉल नाही केला. एवढं बोलून गुरुमूर्ती कॉल ठेवून देतो. माधवीला घरून जाऊन तब्बल 2 दिवस झालते, नाही माधवी आपल्या माहेरी गेली होती आणि नाही तिने कुणाला कॉन्टॅक्ट पण केला होता. यामुळे माधवीच्या आई बाबाला भीती वाटत होती की आपल्या मुलीसोबत काही विचित्र तर घडलं नसेल. अगर किसी का कोई अपना अचानक गुंग हो जाए तो बेचैनी और डर तो लाजमी है. पण दुःखापेक्षा जास्त प्रश्नांची उत्तरे अपूर्ण वाटत होती, त्यामुळे शंका अधिकच गडद होऊ लागली. त्वरित माधवीच्या आई बाबा तिचा शोध घेण्यासाठी तिच्या घरी जिलेलागुडा इथे निघतात. तिथे पोहोचल्यावर आपला जावई गुरुमूर्ती याच्यासोबत हैदराबादमधील मीरपेट पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आपल्या मुलीची मिसिंग रिपोर्ट दर्ज करतात. अब थी तो एक मिसिंग कंप्लेन, लेकिन हकीकत इससे कहीं ज्यादा खौफनाक थी. लास्ट वेळेस माधवीला गुरुमूर्तीनेच बघितले होते, त्यामुळे पोलीस गुरुमूर्तीशी विचारपूस करतात. गुरुमूर्ती पोलिसांना सांगतो की माधवी 2 दिवसापासून आपल्या माहेरी जाण्याची जिद्द करत होती, परंतु त्याला वाटत होतं की यावेळेचा संक्रांतीचा सण सगळे सोबत त्याच्या बहिणीच्या घरी साजरा करावा, कारण त्याची मुलं सण आहे म्हणून आपल्या आत्याच्या घरी बदनपेठमध्ये थांबले होते. आणि हे विचार करून गुरुमूर्तीने तिला माहेरी जाण्यास नकार दिला होता. आणि माझा हा निर्णय माधवीला आवडला नाही आणि ती रागारागात माझ्याशी भांडण करून ती घर सोडून गेली. तेलंगणामध्ये संक्रांतीचे 4 दिवस खूप जल्लोष असते. अशा उत्साहिक सणांच्या माहोलमध्ये माधवीचं नाराज होणं आणि घर सोडून जाणं गुरुमूर्तीला अजिबात आवडलं नाही, म्हणून गुरुमूर्तीने माधवीला घर सोडून जाण्यासाठी थांबवलेही नाही. गुरुमूर्तीने पोलिसांना सांगितलं की माधवी जेव्हा तासनतास झाल्यानंतर पण घरी नाही आली तेव्हा तो मध्यरात्री आपल्या मुलांना बहिणीच्या घरून आणण्यासाठी एकलाच गेला. मुलांनी घरी येऊन आपल्या आईच्या विषयी प्रश्न केले तेव्हा त्याने खोटे सांगितले.
की त्यांची आई तिच्या मैत्रिणीच्या घरी गेली आहे, कारण मुलं विनाकारण परेशान होऊ नये. त्याला वाटलं माधवी कुठे पण गेली असली तरी ती मुलांचा विचार करून येईलच, म्हणून त्यांनी माधवीला शोधण्याचा प्रयत्न केला नाही. परंतु दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने माधवीला कॉल केला, पण तिचा फोन स्विच ऑफ येऊ लागला. यामुळे त्याला वाटलं माधवीने रागाच्या भरात फोन स्विच ऑफ केला असन. याच्यानंतर दररोजच्या दिनक्रमाप्रमाणे गुरुमूर्ती कंचनबाग DRDO टाउनशिपमध्ये तिथे ते सिक्युरिटी गार्डची नोकरी करत होता. तिथे काम करण्यासाठी ड्युटीवर गेला आणि संध्याकाळी त्याची शिफ्ट संपल्यानंतर तो घरी परतला. तेव्हा त्याला वाटले माधवी आतापर्यंत घरी आली असेल, पण जेव्हा तो घरी आला तेव्हा त्याला माधवी कुठे दिसलीच नाही. त्यामुळे गुरुमूर्तीला माधवीची चिंता होत होती. मग त्यांनी परत माधवीला कॉल करून बघितला, कारण त्याला वाटलं होतं की आता माधवीचा राग आता शांत झाला असेल. गुरुमूर्ती माधवीला कॉल करतो, पण माधवीचा कॉल not reachable येत होता. तेव्हा त्याच्या मनामध्ये वाईट विचार येत असल्यास तेव्हा तो माधवीच्या विषयी शोध घेण्यासाठी आपल्या पाहुण्यांना कॉल करतच असतो की तेवढ्यात माधवीच्या आईचा गुरुमूर्तीला कॉल येतो. गुरुमूर्ती आणि माधवीच्या आई बापाच्या स्टेटमेंटनी तर पोलिसांना हे एक मिसिंग कंप्लेंटच वाटत होती. मिसिंग रिपोर्ट फाईल केल्याच्या नंतर पोलीस या विषयावर इन्व्हेस्टिगेट करतच होती की तेव्हा केसच्या मध्ये आलेल्या नव्या किरदारांनी पोलिसांच्या समोर माधवीशी संबंधित काही असे खुलासे समोर आले ज्याला ऐकून पोलिसांच्या पायाखालची जमीनच हादरली. कारण या खुलासांनी असे डोळे उघडले ज्याने हे केवळ मिसिंग व्यक्ती केसपेक्षा अधिक गंभीर बनवले. आणि आता असे एक रहस्य सर्वांसमोर उघड होणार होते ज्याने केवळ मेरपेटच नाही तर संपूर्ण देश हादरला.
That has shocked the nation. This is a building where something very, very horrific is said to have happened just in mid-January.
Welcome to the show, my name is Aniket आणि तुम्ही बघत आहात The Case of Madhavi and Gurumurthy. Gurumurthy आणि माधवीने 2012 मध्ये लग्न केले होते आणि लग्नानंतर दोघेही आंध्र प्रदेशातील प्रकाशम जिल्ह्यात शिफ्ट झाले. त्यांना दोन मुले होती, एक मुलगा आणि एक मुलगी. गुरुमूर्ती आर्मीमध्ये नाईक सुभेदार या पदावर होता आणि माधवी ही हाऊसवाईफ होती. 17 वर्ष सैन्यात सेवा केल्यानंतर गुरुमूर्ती यांनी रिटायरमेंट घेतली आणि 2020 मध्ये त्यांच्या कुटुंबासह हैदराबादमधील जिलेलागुडा येथे राहायला गेले. गुरुमूर्ती आणि माधवी जिलेलागुडा येथे व्यंकटेश्वर कॉलनीत शिफ्ट झाले आणि त्या दोन मजली घरात भाड्याने राहू लागले. दिनांक 16 जानेवारी 2025 गुरुमूर्तीच्या मते पती पत्नीमध्ये जोरदार वाद झाल्यानंतर माधवी रागाच्या भरात घरातून निघून गेली. सुरुवातीला हा तर एक साधा घरगुती वाद वाटत होता, पण पोलिसांना काही प्रश्न पडले, माधवी खरंच रागाच्या भरात घर सोडून गेली का? पोलिसांनी सर्वात पहिलं गुरुमूर्तीच्या शेजाऱ्यांची चौकशी केली, तिथे राहणाऱ्या लोकांची विचारपूस सुरू केली. तिथून त्यांना कळले की त्यांच्यापैकी कोणीही माधवीला पाहिले नव्हते आणि त्यांना हे पण माहीत नव्हतं की माधवी बेपत्ता आहे. संक्रांतीच्या निमित्ताने काही लोक आपापल्या गावी गेले होते आणि जे लोक त्यांच्या कॉलनीमध्ये उपस्थित होते त्यांना गुरुमूर्ती यांच्या कुटुंबाबद्दल काहीही माहीत पण नव्हते, कारण इथे 5 वर्षे राहूनही गुरुमूर्ती याचे कुटुंब कोणाशीही जास्त संबंध ठेवत नव्हते. तसेच त्यांची मुले आजूबाजूच्या मुलासोबत खेळत पण नसत. गुरुमूर्ति के फैमिली का इस कदर रिजल्ट होना पुलिस के लिए अटपटा सा था, लेकिन इससे भी ज्यादा हैरान कर देने वाले खुलासों से पुलिस को अब रूबरू होना था, क्योंकि जिस किरदार का जिक्र हमने पहले ही किया था वह शख्स कोई वो नहीं बल्कि माधवी के मामा थे, ज्यांनी पोलीस ठाण्यात येऊन या केसच्या संबंधित असे खुलासे केले ज्यांनी सर्वांना धक्काच बसला. त्याने सांगितले की आता माधवी कधी परत येणारच नाही, कारण गुरुमूर्तींनी तिला मारून टाकलं आणि गुरुमूर्तींनी स्वतःहून त्यांना हे सर्व सांगितले आहे. असो, अशा केसेसमध्ये पहिला संशय पार्टनरच्या विक्टीमवरच येतो. त्यामुळेच त्याच्या बोलण्यामागील सत्य शोधण्यासाठी पोलिसांनी जिलेलागुडा येथे सुरू असलेला शोध अधिक जोरात केला. गुरुमूर्ती यांच्या घरासमोरील एका घरात पोलीस अधिकाऱ्यांना सीसीटीव्ही कॅमेरे दिसतात. खऱ्याच्या शोधात पोलीस सीसीटीव्ही फुटेज स्कॅन करून शोध घेतात. गुरुमूर्ती आणि माधवी 15 जानेवारीला रात्री 10:41 एकत्र घरी येत दिसले. पण धक्कादायक गोष्ट म्हणजे त्यानंतरच्या एकाही दिवसाची माधवीची फुटेज त्यांना दिसली नाही. माधवी घरातून बाहेर पडताना दिसत नव्हती, म्हणजे माधवी घराच्या आत तर गेली होती पण बाहेर आलीच नाही. घरात काहीतरी गडबड झाल्याचं पोलिसांना समजलं. माधवीच्या मामाने सांगितलेल्या गोष्टीवर पोलिसांना अनेक प्रश्न पडले. जर ती 16 जानेवारीपासून मिसिंग होती तर गुरुमूर्तींनी मिसिंग कंप्लेंट करण्यास इतका वेळ का लावला? आणि जर माधवी बाहेर गेली नाही तर ती कुठे आहे? कारण त्या घरात येण्यासाठी आणि बाहेर जाण्यासाठी एकच दरवाजा होता. या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी पोलीस अधिकारी गुरुमूर्तीला पोलीस स्टेशनमध्ये बोलवतात आणि त्याची चौकशी सुरू करतात. सुरुवातीला गुरुमूर्ती वारंवार पोलिसांना मिसलीड करण्याचा प्रयत्न करतो, पण पोलिसांनी त्याला सीसीटीव्ही फुटेज दाखवून त्याच्यावर दबाव आणला. तेव्हा सत्य समोर येऊ लागते. पण त्याने बोललेला प्रत्येक शब्द हा केवळ हैवानियत नसून एक अशी दास्तान आहे जी हे दाखवते की एखादा व्यक्ती रागाच्या भरात काय नाही करू शकत. गुरुमूर्ती पोलिसांना सांगतो की 16 जानेवारीला सकाळी 8 वाजल्यापासूनच माधवीने तिच्या घरी जाण्यासाठी हट्ट सुरू केला, पण त्याने सरळ सरळ सांगितलं की तू यावेळेस तुझ्या माहेरी नाही जाणार, कारण यावेळेस त्याच्या बहिणीच्या घरी जाणार आहे. आणि या मुद्द्यावरून त्यांच्यात भांडण सुरू झाले. तोपर्यंत सर्व काही तशाच प्रकारे घडले जसे गुरुमूर्तींनी पोलिसांना यापूर्वीही सांगितले होते. पण यानंतर स्थिती पूर्णपणे बदलणार होती. गुरुमूर्ती पुढे सांगतो की आमच्या दोघांमध्ये वादविवाद वाढतच गेला आणि रागाच्या भरात माधवीने तिचे मंगळसूत्र काढून तिच्या तोंडावर मारले. गुरुमूर्ती जे आधीच खूप रागावलेला होता, आता त्याचा राग भयंकरपणे वाढला आणि त्याचं मानसिक संतुलन बिघडलं गेलं. त्याने माधवीची मान धरली आणि तिचं डोकं भिंतीवर इतक्या जोरात आपटलं की माधवी जाग्यावर बेशुद्ध झाली. माधवीच्या श्वासोच्छवासाच्या दरम्यान तो तिचा गळा पकडतो आणि तिला जोरात दाबू लागतो आणि माधवी मेल्याची खात्री करेपर्यंत तो थांबत नाही. पत्नीची हत्या केल्यानंतर त्याला भीती वाटू लागली की हे गोष्ट आपल्या मुलांना कळेल, जे की त्यावेळेस आपल्या आत्याच्या घरी थांबले होते. म्हणून आता त्याला माधवीची बॉडी कोणत्याही प्रकारे बंदोबस्त करायची होती, पण अशा प्रकारे की माधवीची लाश कोणालाही सापडणार नाही, कारण बॉडीशिवाय गुन्हा सिद्ध करणं हे अशक्य आहे. माधवीला मारल्यानंतर तो पळून जाण्याच्या मार्गांचा विचार करतच असतो की तेवढ्यात त्याला मार्को या मल्याळम चित्रपटातील एका दृश्याची आठवण येते, ज्यामध्ये विलन हिरोच्या भावाला मारून टाकून केमिकल वापरून त्याची बॉडी पूर्णपणे डिस्पोज करतो. गुरुमूर्तीला या सिनेमातून माधवीची लाश विल्हेवाट लावायची युक्ती तर सापडली होती, पण त्याच्याकडे असे केमिकल नव्हते की ज्याने बॉडी पूर्णपणे डिस्पोज करता येईल. त्यामुळे घरातील उपलब्ध गोष्टींचा वापर करून गुरुमूर्तीने इंटरनेटवर अशा पद्धती शोधण्यास सुरुवात केली की ते बॉडीची विल्हेवाट लावण्यास सक्षम होईल. तासन तास इंटरनेटवर स्क्रॉल करून शेवटी तो माधवीची बॉडी बाथरूममध्ये घेऊन जातो आणि अंगावरील कपडे काढल्यानंतर स्वयंपाकघरातील चाकू वापरून तो माधवीचे शरीराचे 4 वेगवेगळे तुकडे करून तिचे छोटे तुकडे करू लागतो. त्याने सांगितले की वॉटर हीटरने काही तुकडे उकळले आणि काही डायरेक्ट शेगडीवर भाजून टाकले. गुरुमूर्तीमध्ये असलेली इन्सानियत केव्हाची संपून गेलती, कारण जिच्यासोबत तुम्ही आयुष्याची 12 वर्षे घालवली आहे तिच्यासोबत तुम्ही एवढा मोठा घात करू शकता तर ती इन्सानियत काय कामाची. गुरुमूर्ती माधवीचे छोटे छोटे तुकडे केलेले उकळत असताना घरात वास सुटतो. वास इतका घाण होता की गुरुमूर्तीला स्वयंपाकघराची खिडकी उघडण्यास भाग पाडले गेले, पण खिडकी उघडल्याने वास शेजाऱ्यांच्या घरापर्यंत पोहोचू लागते. त्यामुळे शेजारी घराबाहेर पडतात आणि हा वास गुरुमूर्तीच्या घरातूनच धुरासोबत पसरताना दिसतो. जेव्हा ते गुरुमूर्तींना याबाबत विचारतात तेव्हा गुरुमूर्ती त्यांना सांगतो की तो तडक्याचा कुरा म्हणजे मटन करी बनवत आहे आणि हा वास बकऱ्याची मुंडी शिजवत आहे त्याचा आहे. त्यांना शंका घेण्याचे काही कारण तर नव्हते, म्हणून ते सर्वजण आपापल्या घरी जातात. या बहाण्याने गुरुमूर्ती तर बार बार वाचतो आणि नंतर आत जाऊन किचनमध्ये शरीराचे अवयव उकळायला सुरुवात करतो. उकळल्यामुळे मांस हाडांपासून सहजपणे वेगळं होते आणि मग तो मऊ हाडे मुसळीने बारीक करून पावडरमध्ये कन्वर्ट करतो आणि टॉयलेटमध्ये अनेक वेळा त्या भाजलेल्या बॉडी पार्टची जी राख आहे ती फेकून देतो आणि रिकाम्या पेंट बकेटमध्ये त्याच हाडांची पावडर टाकून घरापासून 4 किलोमीटर दूर जिलेलागुडा तलावात टाकून देते. बॉडीची पूर्णपणे विल्हेवाट लावल्यानंतर तो घरी परततो आणि डिटर्जंट अँड फिनाइलने घर स्वच्छ करते. तोपर्यंत स्वच्छ करते की त्या रक्ताच्या खुणा पूर्णपणे अदृश्य होत नाहीत. गुरुमूर्ती वास मिटवण्यासाठी रूम फ्रेशनरचा यूज करतो. हे सर्व करून गुरुमूर्तीला कोणत्याही प्रकारची चूक करायची नव्हती, म्हणूनच खात्री करण्यासाठी तो घराचा प्रत्येक कोपरा तपासतो की तिथे काही राहिले तर नाही. गुरुमूर्ती सॅटिस्फाय झाल्यावर तो त्या रूमला लॉक करून टाकतो जिथे त्याने ती लाश कापली होती. माधवीचे नामोनिशाण मिटवल्यानंतर त्या रात्री तो उशिरा आपल्या मुलांना आपल्या बहिणीच्या घरून आणण्यासाठी जातो. गुरुमूर्तींनी कोणताही पश्चाताप न करता पोलिसांसमोर या संपूर्ण घटनेची कबूल दिली होती. गुरुमूर्तीच्या या कबुलीनंतर पोलिसांची टीम त्वरित त्याच्या घरी जाऊन एव्हिडन्स गोळा करू लागते. एफएसएल टीम यासाठी ग्लोरी तंत्रज्ञानाचा वापर करते. लाशच्या ठिकाणी असलेले रक्ताची डाग आणि बोटांचे ठसे किंवा शरीरातील द्रव्य दिसून येतात. 3 तास घराची चौकशी केल्यानंतर एफएसएलच्या टीमला बाथरूममधून काही रक्ताचे सॅम्पल्स मिळाले, जे फॉरेन्सिक लॅबमध्ये तपासासाठी पाठवले गेले. याशिवाय पोलिसांनी गुरुमूर्तीच्या घरातून बादली, वॉटर हीटर आणि चाकू असे 16 पुरावे गोळा करून तपासणीसाठी पाठवले. हे प्रकरण मीरपेठ कुकर म्हणून प्रसिद्ध झाले, कारण सुरुवातीला सर्व मीडियात बातम्या येत होत्या की गुरुमूर्तीने कुकरमध्ये शरीराचे अवयव उकळले होते, पण नंतर पोलिसांनी तपासात हे रिव्हील केलं की त्यात कुकरचा काहीही संबंध नाही. इम्पॅक्ट त्यांच्या 16 पुराव्यांच्या यादीतही त्याचा समावेश केलेला नाही. जिलेलागुडा तलावातही पोलिसांची टीम माधवीच्या शरीराच्या हाडांची खूप दिवस मोठ्या प्रमाणावर शोध घेते. त्यांना काही स्ट्रॉंग एव्हिडन्स मिळाले असल्याचे पोलिसांनी सांगितले, परंतु शोधाच्या दरम्यान गुरुमूर्तीने यापूर्वी अनेकदा त्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे पोलिसांनी गुरुमूर्तीला एकदा दोनदा नव्हे तर तीनदा अटक केली. गुरुमूर्तीच्या या ब्रुटल क्राईमची सजा ती लहान मुले भोगत होती, ज्यांनी आता त्यांची आई गमावली होती. जेव्हा पोलिसांनी त्या मुलांची चौकशी केली तेव्हा ते मुले सांगतात की जेव्हा त्यांचे वडील त्यांना घरी घेऊन येतात तेव्हा त्यांना त्या घरात विचित्रच वास येत होता आणि त्यांना त्यांची आई कुठे दिसतच नव्हती. त्या मुलांना माहित नव्हते की त्यांच्या वडिलांनी त्यांच्या आईची हत्या केली. तेव्हा त्याने गुरुमूर्तींना विचारलं की आई कुठे आहे, तर तो खोटं बोलतो की त्यांची आई तिच्या मैत्रिणीच्या घरी गेली आहे. मुलांची चौकशी केल्यानंतर पोलिसांनी मुलाचे आणि माधवीच्या आईचे DNA samples घेतले आणि तपासण्यासाठी पाठवले, जेणेकरून घटनास्थळी सापडलेल्या रक्ताचे सॅम्पल्स DNAशी जुळता येईल. या केसच्या प्रत्येक अँगलने इन्व्हेस्टिगेट केल्यानंतर हा मर्डर प्री प्लॅन असल्याचे पोलिसांचे मत आहे. त्यांचं मत आहे की गुरुमूर्तीने माधवीला मारण्याचा प्लॅन आधीच बनवला होता आणि तो फक्त योग्य संधीच्या शोधात होता आणि त्याला ती संधी संक्रांतीला मिळाली. तेव्हा आजूबाजूचे लोक आणि त्याचा घर मालक सगळे आपापल्या गावी गेले होते. गुरुमूर्तींनी हा प्लॅन आधीच केला होता. अडचण एवढीच होती की त्याने माधवीला घरी मारले असले तर त्याच्या मुलांनी पण हे सर्व पाहिलं असतं आणि या हत्येतून मिळणारी कमाई ही कमजोर ठरली असती. त्यामुळे गुरुमूर्तींनी 14 तारखेला मुलांना बहिणीच्या घरी सोडले आणि माधवीसोबत एकटाच घरी परतला. त्यानंतर त्याने संधी पाहून ही ब्रुटल हत्या केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही प्री प्लॅन हत्या आहे असे सांगितले. त्यांनी या हत्येमागील कोणताही स्पष्ट हेतू सांगितलेला नाही. अनेक न्यूज माध्यमात बातम्या येत आहेत त्या गुरुमूर्तीचे माधवीच्या जवळच्या नातेवाईकाशी विवाहबाह्य संबंध होते, ज्याची माहिती माधवीला मिळाली आणि त्यामुळे माधवी आणि गुरुमूर्ती यांच्यात रोज भांडण व्हायची. याच कारणामुळे गुरुमूर्तीला माधवीला मारून टाकून त्या मुलीसोबत लग्न करायचं होतं. पण यात किती सत्य आहे हे आता क्वचितच उघड होईल. गुरुमूर्तीने पोलिसांसमोर मर्डरची कबुली तर केली होती, पण त्याच्या बोलण्यात किती सत्य आहे हे फक्त गुरुमूर्तीलाच माहीत, कारण तो अपेक्षेपेक्षा खूप जास्त चतुर आहे. मर्डर केसेसमध्ये गुन्हेगाराला दोषी ठरवण्यासाठी विक्टीमची बॉडी ही पुरावा असते, कारण तो अपेक्षेपेक्षा खूप जास्त चतुर आहे. मर्डर केसेसमध्ये गुन्हेगाराला दोषी ठरवण्यासाठी विक्टीमची बॉडी ही पुरावा असते आणि या केसमध्ये इन्व्हेस्टिगेट टीमला माधवीच्या लाशेबद्दल कोणतेही पुरावे मिळालेले नाहीत. त्यांनी रक्ताचे सॅम्पल्स तर घेतले, पण ते माधवीचेच आहे का हे तर DNA रिपोर्टच सांगू शकेल. DNA samples जुळले नाही तर कायद्याच्या दृष्टीने माधवी हे एक मिसिंग कंप्लेंटच राहील. जर DNA samples match झाले तरी पण नक्की नाही की गुरुमूर्तीला शिक्षा होईलच. सध्या पोलिसांनी गुरुमूर्तीवर BNAच्या तहत धारा नंबर 103, धारा नंबर 238 आणि धारा नंबर 85 नुसार गुरुमूर्तीवर आरोप लावले आहेत. ज्या माणसासोबत माधवीने 7 जन्माची शपथ घेतली होती त्याने एक नव्हे तर 2 हत्या केल्या. आधी त्याने आपल्या आतल्या पतीला उद्ध्वस्त केलं आणि मग कृतज्ञतेच्या चादर ओढून त्याने माधवी आणि तिच्यासोबत घेतलेले नवस या जगातून मिटून टाकले. माणूस आणि हैवान यांच्या विचारात फक्त एकच फरक आहे आणि जेव्हा ही विचार नष्ट होतो तेव्हा द्वेषाची हद्द नसते. गुरुमूर्ती हे केवळ हैवानपतीत नव्हता तर ते निर्जीव बापही होता, ज्याने आधी आपल्या मुलांच्या आईची हत्या करण्याच्या पहिलं आपल्या मुलांचा विचार देखील केला नाही. उलट त्या दिवशी संध्याकाळी मुलांना पुन्हा त्याच घरात आणले जिथे त्याने त्यांच्या आईची हत्या केली. वडिलांच्या दरिद्रीनं नकळत मुलं त्याच खोलीत खेळत होती जिथे त्यांच्या आईचे तुकडे करण्यात आले, त्याच स्वयंपाकघरात जेवत होते जिथे त्यांच्या आईच्या बॉडी पार्टची काही भागं उकलल्या गेली होती आणि ते मुलं त्याच वडिलांचा हात धरून चालत होते ज्याने आपल्या आईचा निर्दयीपणे खून केला होता. गुरुमूर्तीने स्वतः केस लढण्याची मागणी केली आहे. कदाचित त्याला वाटते की तो कायद्यानुसार डावपेच टाळू शकतो आणि वाचू शकतो, कारण कोर्ट पुरावे आणि साक्षीदारांची मागणी करतो. जरा विचार करा, जर भिंती गवाह देऊ शकल्या असतील तर ना जाने कित्येक घरामध्ये दडलेली अशी हैवानियत जगासमोर आली असती. ते म्हणतात ना, घर के बाहर दुनिया के लिए सब कुछ थे, मगर अंदर के दीवारें हर रोज एक नई बेवफाई की गवाह बनती रही. मंडळी, जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला एक लाईक करून याखाली एक छानशी कमेंट करा आणि आपल्या या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करण्यासाठी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला ऑलवर प्रेस करा आणि आपल्या फ्रेंड सर्कल आणि फॅमिलीमध्ये नक्की हा व्हिडिओ शेअर करा. स्वतःची काळजी घ्या. आपण भेटू एका नवीन प्रकरणासोबत. धन्यवाद.